शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी.
अध्ययनामुळे व्यक्तीच्या वर्तनात टिंबटिंब बदल होणे अपेक्षित आहे. कायमस्वरूपी. तात्पुरता. थोडासा. अजिबात नाही. बरोबर उत्तर ए. टिंबटिंब हा अध्ययन प्रक्रियेवर परिणाम करणारा घटक आहे. यश अपयश. गणवेश. आर्थिक स्थिती. वरील सर्व. बरोबर उत्तर ए. शिक्षक हा विद्यार्थ्यांचा टिंबटिंब आहे. सेवक व मालक. मित्र व सल्लागार. गुरु व पिता. सर्व काही. बरोबर उत्तर बी. कर्णबधिरता ही टिंबटिंब तर अंधश्रद्धा ही टिंबटिंब समस्या आहे. मानसिक सामाजिक. मानसिक आर्थिक. सामाजिक शारीरिक. शारीरिक सामाजिक. बरोबर उत्तर डी. अवधान व अभिरुची या टिंबटिंब परस्पर विरुद्ध बाबी आहेत. यांचा एकमेकांशी काहीही संबंध नाही. दोन्ही एकच आहेत. एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. बरोबर उत्तर डी.